आठवणी जागवल्या पाहिजेत. जिथं जिथं आपण लहानपणी खेळलो, बागडलो, लहानाचे मोठे झालो, त्या गावांना भेटी दिल्या पाहिजेत, आपल्या माणसांना भेटलं पाहिजे. मी त्यांना भेटतो आहे, परंतु खामसवाडी हे जे माझ्या आत्याचं गाव, जुना वाडा शोध घेऊ लागलो. मध्यंतरी आलो, फोटो काढले, पण आता त्या ज्या पाऊलखुणा होत्या त्याही नाहीत. आता नवीन जागीत राहायला गेलेले आहेत. मग शोध घेतोय, बघूया कुठे आहे आत्या. आत्याला भेटलोत आपण, पण जे मूळ घर होतं ते आपण बघूयात कसं आहे काय आहे ते बघू आपण. इथं बैराम सुरवसे म्हणजे माझ्या माझे मामा, आत्याचे मालक आणि त्यांचे बंधू इथं राहत असायचे. असा हा जुना वाडा इथं होता. आता हे रांजण बघा ना, रांजणसुद्धा बघायला मिळतो की नाही आता पुढील काळामध्ये, अशी वेळ आली. हे त्यांचे बंधू जे आहेत ते इथं राहत असायचे, कांता म्हणणारे. आणखी त्यांच्या भावकीतील जे आहेत ते इथं राहत असायचे. आणि
देव करायची सोयऱ्या.
इथं इथं आत्या त्यांचा वाडा इथं असायचा. आता हे त्यांच्याच
बाकीचे.
म्हणजे आम्ही ज्या समाजामध्ये आहोत, न्हावी समाजात, त्यातील देवकर यांना ही जागा आता विकलेली आहे, ते इथं राहत आहेत. पलीकडे जे दिसतं आहे तिथं राम मंदिर माळी कुटुंबियांनी आणि इतरांनी ते तिथं उभं केलेलं आहे, ते आपण बघत आहोत. बदल होत आहे. जुनी पाऊलखूण सांगायची तर हे झाड, आता गाणं चालू आहे, हे गाणं त्यावेळेस नव्हतं. त्यावेळेसची गाणी वेगळी होती, त्यावेळेसची माणसं ही वेगळी होती. अधिक काय सांगू तुम्हाला, इथं दिसणार नाही आहे, पण जे नारळाचं झाड दिसतं आहे, हे छोटं नारळाचं झाड जे दिसतं आहे, साधारणतः या जागी इथं एक कुटुंबीय होतं, वयस्कर सुतार दाम्पत्य तिथं होतं. आणि मी त्यांना भेटायचो. उन्हाळी सुट्टी असो, दिवाळी सुट्टी असो, मी हमखास यायचो माझ्या आत्याच्या गावाला, मामाच्या गावाला, सगळ्यांना भेटायचो.
मामाच्या आत्याच्या मुलासोबत खेळायचो. आणि का कोणास ठाऊक मला तिथून बसावं वाटायचं, कारण ते सुतार काम करायचे, नवीन काहीतरी निर्मिती करायची. मी त्यांना भेटायला जायचो आणि पुन्हा मला कळलं की ते अंध आहेत. अंध असूनसुद्धा ते सुतारकाम अतिशय उत्कृष्ट आणि सुबक करत असायचे. तर आजी होत्या, त्याही त्यांना मदत करायच्या आणि बघता बघता मीही त्यांना मदत करू लागलो. कुठला खाद्यपदार्थ असेल की ते केलेला तोही त्यांना द्यायचो. कधी पुन्हा नंतर आलो तेव्हा त्यांना फळं घेऊन जायचो. आता शोध घेतो आहे, ते दोघंही इथं नाही आहेत, ते सुतार दाम्पत्य. परंतु अंध असतानासुद्धा उत्कृष्टपणे आणि अतिशय सुबकपणे सुतारकाम करता येतं, आपला उदरनिर्वाह चालवता येतो, हे त्यांनी <clears throat> आम्हाला शिकवलेलं आहे. काय सांगावं, विशेषतः आंब्याचे दिवस. आता माझ्या मामाची आठवण म्हणजे बळीराम सुरवसे यांची आठवण तुम्हाला सांगतो आहे. मी लहान, शेतात जायचो आम्ही, पाडं लागले की तिथं झाडाचं खाली ठाण मांडायचं, तिथून हलायचं नाही. का? कधी वारं येईल आणि कधी पाडं खाली पडतील सांगता येत नाही. एकदा झालं असं की अतिशय सोसाट्याचा वारा आला आणि बघता बघता हा पाड वेचू की तो पाड वेचू मला कळालं नाही, सप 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 असे पडत राहिले. कधी इथं पाड, इथं तिथं पाड. मामा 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 मामा, ते म्हणले पाड पाड पाड. म्हणलं मामा मामा, ते म्हणले पाड पाड पाड. आणि ते म्हणले तुला काय खायचं ते खा, तुला काय घ्यायचं ते घे. मला एवढं कळलं पुन्हा की तिथं ढीक साचला होता पाडाच्या आंब्याचा. आता ते मामा माझ्या आत्याचे मालक बळीराम सुरवसे यांना शोधायचं कुठं, ते झाड शोधायचं कुठं. ती शेती विकली, आता नवीन जागी शेती घेतलेली आहे. असं कुठं घडलेलं असतं का नाही, नसतं का नाही, आपण शोधत राहतो. जसं मी म्हटलं इथं वाडा होता, याच व्हिडिओत तुम्ही बघितलं की वाडा तुम्हाला दिसतो आहे, माझ्या आत्याच्या दिराचा तुम्हाला वाडा दिसतो आहे. आहे ना, हे होऊन गेलं आहे ना. जे सत्य आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे, सत्य आहे ते आपण मानलं पाहिजे आणि कृतज्ञता आपल्या मनामध्ये आपण व्यक्त केली पाहिजे. आता हे खूप चांगलं माध्यम आहे, या माध्यमातून ही कृतज्ञता आपण व्यक्त करू शकतो, आपण त्यांना भेटू शकतो, ते आपल्याला भेटू शकतात. एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे, आपलं गाव आपल्या मनामध्ये असू द्या, नात्यातली माणसं जपा, जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्यांना प्रेम द्या, प्रेम व्यक्त करा, त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करा आणि जे त्यांच्याबाबत तुम्हाला करता येईल ते करा. मी ते करत आलेलो आहे, पण नंतरसुद्धा जो भाग असतो जो मी सध्या करतो आहे याला कृतज्ञता असं म्हणतात. कृतज्ञता म्हणजे आदरयुक्त आभार व्यक्त करणं किंवा आभारयुक्त आदर व्यक्त करणं.
गावपण जपणं म्हणजे माणूसपण जपणं आहे. माणूसपण जपायचं आहे तर आपल्या गावाकडे चला. आपलं गाव म्हणजे आपल्या नात्यातली माणसं, त्यांचं गाव, आणि जी ओळखीचे नाही आहेत त्यांचंसुद्धा गाव हे आपलं गाव आहे. कारण आपण माणूस आहोत. गाव पण माणूस पण हे एकच आहेत, एवढंच सांगायचं आहे आपल्या सगळ्यांना. असं मी जे सध्या करतो आहे असं काही करता येईल का, हा विचार आपल्या मनामध्ये यावा. आपण भेटा, भरभरून बोला, एवढंच सांगायचं आहे. आणि सत्य आणि न्यायाची बाजू घेत आपलं जीवन आपल्याला खूप छानपैकी जगायचं आहे. त्यासाठी हार्दिक शुभकामना. जय महाराष्ट्र, जय भारत, जय मानवता, जय जगत.
चला सर.